मला सांगण्याचा मोह नाही, मोह आहे या लोकांना ऐकाय मिळत नाही, ते घेत असल्या प्रकारचं महत्वाचं ऐकाय मिळावं, दुसरं काही नाही. ऐकण्याला का हो रामायण तर सगळे सांगले, बाया सांगायल्यात, गडी सांगायल्यात, कोणी सांगायला, त्याचं काय आलं. भगवान शांत झाले. ऐका बोला.
शांत करोनी कोपाशी अवष्टोनी महावेशी, काय बोलत सुग्रीवासी सावकाशी परेशाय.
काय बोलत? शांत झालेले भगवान, पण शांत राहू देत नाही ते महाराज. असल्या प्रकारचे सृष्टीचा एक नियम आहे, या जीवाला शांत राहू देत नाही. आता तुम्ही म्हणाल जीवाला म्हणायला लागल्या, देवाचं सांगायला आणि जीवाला म्हणायला लागल्या, हा प्रश्न उद्भवला. अवतारात देव जीव आणि परब्रह्म स्वरूपामध्ये देव, आलं का? तुम्हाला जसा संसारात पराधीन होता आपण, काय घडल काय घडणार नाही, कोणती वेळ कशी येईल आणि ती निभवावी लागेल, हे जसं आवश्यक आहे, बांधील आहे, तसं देवाला बांधील आहे अवतार. 14 वर्ष फिरविलं महाराज, पायात चप्पल नाही, बायको भाऊ घेऊन अंगाला हे तर साली आणि झालाची साली आणि पान गुंडाळून फिरलं. कोण फिरविलं? नशिबानं नशीब बांधलेलं आहे. आणि म्हणून शांत केलं रागाला. पराधीन भगवंताच्या वाट्याला मोह आला. आता व्यवहाराची एक तुम्हाला इथं सांगतो रीत कशी आहे. एक सारिता तो पुढे उभे एक, आज मी टाकून आले सकळीक, तवर रचिले आणि कौतुक. पोटच्या पोरी मोठ्या झालेल्या उजविल्या, म्हातारं महाराज गळी आलं, गुडघे मेटी आलं, तर नाती होऊन बसल्या त्याच्यावर मोठाल्या, पळ आणखी सोयरी केला. ध्यानात ठेवा, इथं कुठलीही गोष्ट घेत सिद्धीला जात नाही, अधुरी राहते, त्याचं नाव संसार. आला भगवंताचा अवतारामध्ये भगवंताला प्रसंग मोहावेशी, अवोष्ठोनी मोहावेशी, काय बोलत सुग्रीवाशी सावकाशी अवधारा. आता सुग्रीव मित्र आहे, सुग्रीवाला जवळ बोलवलं, भगवान मन उकलून सुग्रीवाला बोलालेत. काय म्हणतात बापू?
पुढे घेऊन लक्ष्मण
सुग्रीवाते
सुग्रीवाते बोलवून, आदिन परिदिन वचन दशरथ नंदन बोलत.
हा बोलणारा दशरथ नंदन. अवस्था दशरथ नंदन म्हणजे सामान्य नाही, तो अवतार पुरुष आहे, आधीन आहे. सूर्याला अंधार माहित आहे का? सूर्यानं कधीतरी अंधार पाहिला असेल का? बाबूराव नाव आहे यांचं नाही का? हां, बाबूराव चांगलं रामायण सांगतात. अंधार सूर्याला माहिती आहे?
सूर्य न देखे अंधारे, सरिता नेनी जती सागरे, का कवळली या न धरे आत्मछाया. ज्ञानोबाराय म्हणतात, आपली सावली आपल्याला पोटाला धरायते का? हा, नाही धरायत. लेकरू पोटाला धरायते, सावली पोटाला धरायते का आपली? धरायत नाही तर. म्हणून सूर्याला अंधार माहीत नाही, गंगेला समुद्र माहीत नाही. गंगा ज्या वेळेला समुद्राला टेकते त्यावेळेला सागर संगमीन अवघ्या झाल्या उर्मी एक माय. तसल्या प्रकारचं ह्याला दुःख माहिती आहे का? काहीच नाही. आधी न परी दीन वचन दैन्यवाणी न बोलण्याची वेळ आली. वेळ कोणाची किव करीत नाही. माणूस मोठा की वेळ, काळ मोठा की देव मोठा? काळ मोठा महाराज. का मोठा? शिक्का त्याच्या हातात दिला, नेमणूक यानंच केली. कोर्ट यानंच बांधला आणि कोर्टातल्यानं यालाच फाशी केलती. तुम्हाला माहिती का नांदेडच्या कोर्टातली कथा? कोर्टाचं गुत्त घेऊन हिरालाल मारवाड्यानंच बांधला आणि त्यालाच फाशीची शिक्षा झाली कोर्टानं. अशी ही रीत आहे या जीवनाची. म्हणून भाऊ रक्ताच्या फारोळ्यात पडला आणि दैन्यवाणी न बोलण्याची म्हणजे हातचं पदरचं काही नाही. अतिशय विनीत वृत्तीनं सुग्रीवाला बोलालेत. का सुग्रीवाला बोलालेत? सुख दुःख कोणाला सांगावं? ओळखीच्याला, मित्राला सांगावं. माझा खिसा कापला नांदेडा, कोणाला सांगावं? बाबूराव आढळे, बाळासाहेब आढळे, मामा आढळे, किसनराव आढळे, त्याला सांगावं. ते म्हणतील महाराज तुम्हाला नेऊन सोडू का तुमच्या घरी? नाही ते काही 10 रुपये घ्या आणि जा कोण्या रिक्षात बस.